फिल्मी गप्पामध्ये आपले स्वागत आहे आणि आज आपल्यासोबत आहे तुम्हा सगळ्यांची लाडकी leela, पण leela नाही, यंदा शुभश्रावणीमधून श्रावणीच्या रूपात येत आहे. तर आपल्यासोबत आहे वल्लरी. हाय वल्लरी, कशी आहेस?
मी मस्त, तुम्ही कशा आहात?
एकदम छान. आणि पुनश्च हरिओम तुझा झी मराठीवर होत आहे, कसं वाटतंय? माहेर घर हे खूपच चांगलं तुला मानवते असं म्हणायला हरकत नाही आहे, काय म्हणशील?
हो, अगदीच. अ, दुसरी सीरियल आहे झीवरची आणि अ, पहिली खूप स्पेशल होती आणि ही तर अजून स्पेशल आहे. अ, पहिली सीरियल जेव्हा माझी संपली तेव्हाच शेवटच्या दिवशी शूटच्याच मला सांगितलं होतं की अ, आम्हाला तू पुढच्या एका सीरियलसाठी हवी आहेस आणि अ, आणि म्हणजे त्यांनी त्यांचा शब्द पाळला खरंच, त्यांनी लगेचच मला ही दुसरी सीरियल दिली आणि ही सीरियल सुद्धा खूप स्पेशल आहे. खूपच छान स्टोरी आहे, माझं कॅरेक्टरही खूप छान आहे आणि अ, लोकांना ती आवडते, त्यामुळे छान वाटतंय.
ओके, लीलाच्या रूपात तुला भरपूर प्रचंड तुला प्रेम मिळालेलं आहे. इनफॅक्ट कधी कधी कुठल्या सिरियलमध्ये तू ज्या साड्या वेअर केलेल्या आहेस त्या जर कुठे रिपीट किंवा त्या जर साधारण सिमिलर दिसल्या तरी देखील प्रेक्षक म्हणतात ही आमची लीलाची साडी आहे. तर ह्या प्रकारचं प्रेम जे तुला मिळतंय ते पाहून तुला कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय आणि अजूनही लोकं लीलाला विसरले नाहीयेत. अजूनही मला खूप कॉमेंट्स, डीएम्स येतात लीलासाठी. ते खूप स्पेशल आहे. म्हणजे एक तर ती पहिली मालिका आणि एवढं प्रेम, सो ते कायम खूप जवळचं आहे माझ्यासाठी.
बरं, सध्या सोशल मीडियावर बघितलेलं आहे की तुझ्या हाताला बँडेज वगैरे आहे, थोडी इंज्युअर्ड झालेली आहेस, तर प्रेक्षकही काळजी करतायत आणि विचारतायत मध्ये मध्ये की हे एक्झॅक्टली काय झालेलं आहे म्हणून. सो मला माझ्या माध्यमातून लोकांना तुला काही सांगायचं का एक्झॅक्टली काय झालेलं होतं?
ॲक्चुअली शूट करताना अ, मला खांद्याला थोडीशी दुखापत झाली होती, उजव्या खांद्याला. मग त्याच्यानंतर मी थोडा आराम केला. मग एक सर्जरी झाली माझ्या खांद्याची. सो त्या त्याच्यासाठी परत एक दहा दिवस मी अ, सुट्टीवर होते आणि आता मी अ, गेल्या बावीस तारखेपासून परत छान शूट रिझ्यूम केलेला आहे आणि मी बरी होतीये. आता मी बरीच बरी झालेली आहे. सो आता हळूहळू माझ्या हातात जी स्लिंग सतत बघतायत प्रेक्षक, अ, ती सुद्धा आता आम्ही हळूहळू काढून टाकू आणि मी रिकवर करतेय. सगळे खूप काळजी घेत आहेत, सेटवर सुद्धा, माझं प्रोडक्शन सुद्धा, everybody right from the channel to everybody खूप काळजी घेत आहेत आणि त्यामुळे मी पटकन रिकवर होते. आणि तुम्ही सुद्धा सगळे मला मेसेज करता, विचारता, डीएम्स येतात की काय झालं, काय झालं, तर I am okay and I am getting better.
आणि मला हे सांगायला आवडेल प्रेक्षकांना की इतकं होऊन देखील तिचा वर्क मोड ऑन आहे आणि एनर्जी फुल ऑन आहे, बँग ऑन आहे. कारण तुझे इन्स्टावर, सोशल मीडियावर वगैरे डान्स व्हिडिओ वगैरे ते तर तुझे चालूच असतात. सो तू एकदम बँग ऑन आहे. ओके, तुला प्रेस कॉन्फरन्समध्ये आम्ही प्रचंड मिस केलं. आम्ही शोधत होतो की वल्लरी कुठे आहे, वल्लरी कुठे आहे. आणि आता जर तुझं मी आता दुखण्याचं हे विचारलं तर आता एक सोशल मीडियावर फोटो देखील पाहिला की तुझे ऑनसेट बाबा म्हणजे लोकेश गुप्ते त्यांनी देखील ते हातातलं स्लिंग वगैरे घातलेलं आहे. तर काय सांगशील, त्यामागचा काय किस्सा आहे?
अ, त्यामागे किस्सा म्हणाल तर काय की मला खऱ्यात खऱ्या आयुष्यात आता ही दुखापत झाली म्हणून स्लिंग आली आहे. आणि लोकेश सरांना म्हणजे विश्वंभरचा ऍक्सिडेंट होतो सिरियलमध्ये आणि म्हणून त्यांना सिरियलमध्ये ती स्लिंग लावावी लागत होती. सो आम्हाला खूप हे फनी वाटत होतं की दोघांच्याही हातात स्लिंग आहे. आणि मग आमचं जेव्हा आम्ही तो स्क्रीन प्ले वाचला तेव्हाच ठरलं होतं की तेव्हा आपण फोटो काढायचा की बाप आणि लेक दोघंही स्लिंगमध्ये. इनफॅक्ट क्यूट फोटो आणि तो पहिला फोटो आहे माझा आणि लोकेश सरांचा असा आम्ही काढलेला.
ओके. सासू आणि सुना ह्यांचा जो बॉन्डिंग होता तो आता परत तुझ्या सिरियलमध्ये तुम्ही एकत्र आहात, तर काही कल्ला बघायला मिळणार आहे? कारण का त्या सिरियलमध्ये आम्ही खूप कल्ले बघितलेले आहेत तुमचे, धमाल केलेली आहे ऑफ स्क्रीन देखील. इथे असं काही वेगळं मिळणार आहे का बघायला प्रेक्षकांना?
अ, मी सानिका आणि भूमिजा खूपच एक्सायटेड आहोत. जेव्हापासून आम्हाला कळलं की आम्ही एकत्र करतोय, तर त्यातून होतंय असं की माझे आणि सानिकाचे एकत्र सीन्स असतात आणि माझे आणि भूमिजाचे असतात. आता लग्नानिमित्त खरं तर पहिल्यांदा आम्ही अ, तिघीही अ, एकत्र आलोत आणि आम्हाला असंच वाटत होतं आज सकाळी पण मेकअप करताना की अजून आम्ही hitlarच्याच सेटवर आहोत आणि आवरतोय आणि त्याच शूटवर चाललो तसं. पण खूप छान वाटतंय. म्हणजे I think आपली ओळखीची लोकं जवळ असल्यावर मज्जा येतेच.
अ, मी जास्त वेळ तुझा घेणार नाही कारण का तुझं सीन लागलेले आहे. तुझ्या प्रेक्षकांसाठी काही खास तुला सांगायचं आहे का?
अ, मी हेच सांगेन की तुम्ही माझ्या मागच्या मालिकेला खूप प्रेम दिलत, मला खूप प्रेम दिलत आणि I hope की तुम्हाला आमची नवीन मालिका shubh shravani सुद्धा आवडेल आणि तुम्ही ती पण बघाल आणि मला असंच प्रेम देत राहा. आणि तुमच्या सगळ्या कॉमेंट, सगळं तुम्ही सोशल मीडियावर जे टाकता ते मी सगळं वाचते आणि सगळं माझ्यापर्यंत पोहोचतंय आणि thank you so much.
आणि मला वाटतं हेच कुठेतरी प्रेम आहे की तुला या दुखण्यातून पटापट बाहेरही निघायची मदत करते, एनर्जी परत तुला पूर्ववत मिळते.
अगदी.
आणि अ, असंच मी म्हणेन प्रेक्षकांना असंच वल्लरीवर प्रेम करत राहा. जसं तुम्ही leela ला प्रेमाने सामावून घेतलेलं आहे स्वतःमध्ये, तसंच कुठेतरी श्रावणीला देखील सामावून घ्या. फक्त एक प्रश्न विचारायचा राहिला की तुझ्यासोबत सुमित म्हणून एक नवीन कॅरेक्टर आहे, तर त्याच्यासोबत तुझं बॉन्डिंग किंवा कसं काय तुझं चालू आहे, अ, किंवा तो नवीन आहे ह्या सिरियलमध्ये, तुला अनुभव आहे फार फार तर, आणि त्याचा कोल्हापुरी लहेजा, ह्याच्यात थोडंफार काही सांगशील का मला?
अ, खूप मज्जा येते आम्हाला काम करायला. अ, त्याला मी पहिल्यांदा भेटले होते. आमची एक मॉक शूट झालं होतं आणि मी त्या भरपूर मुलांबरोबर मॉक म्हणजे मॉक सीन केलं होतं. पण सुमित समा माझ्या लक्षात राहिला होता, कारण का आमचं तेव्हाही खूप छान झालं होतं. वन टेक अख्खा आमचा सीन झाला होता आणि जेव्हा मला कळलं की तोच फायनल झाला, तर मलाच खूप छान वाटलं की सुमित is playing Shubhu. आणि आमचं बॉन्ड म्हणाल तर आता अगदी असे मित्रासारखेच झालो होतो आम्ही. जसं आमचं ऑनस्क्रीन आम्ही खूप एकमेकांना बुली करतो, चिडवतो, हसतो आणि तो कोल्हापूरचाच असल्यामुळे त्याचं एरवीचं बोलणं सुद्धा कोल्हापुरीच आहे लहेजा. आणि मी मुंबईत असल्यामुळे माझं असं बऱ्यापैकी प्रमाण अ, मराठी आहे. तर आम्हाला इतकी मजा येते आणि तो मला अ, कोल्हापूरचे काही काही शब्द शिकवत असतो, कसं बोलायचं शिकवत असतो. छान मज्जा येते.
साड्या कम्फर्टेबल वाटतायत की हे चनिया चोळी वगैरे कम्फर्टेबल आहे?
चनिया चोळी कम्फर्टेबल आहे आणि बाकी एरवी तर ड्रेस आहेत सध्या तरी. I hope त्यामुळे मला छान वाटतं पंजाबी ड्रेस. leelaच्या वेळेला खूपच साड्या नेसल्या, आता जरा काहीतरी वेगळं करायला मिळतं, सो छान वाटतंय.
आता एका सीनवर झीच्याच आम्ही मकर संक्रांत शूट केली, अ, तर त्यावेळेला तुला खूप मिस केलं, कारण का आम्हाला ती वाली मकर संक्रांत आठवलेली आहे. आणि मला वाटतं कुठेतरी अ, शर्मिला ताई तिने देखील तुला त्यावेळेला मिस केलेलं होतं, कारण आमच्या दोघांचं बोलणं झालेलं होतं की आठवली का आपली वाली मकर संक्रांत. सो तुला मी खूप मिस केलेलं आहे त्यावेळेला. अ, असो, पण इकडे पण आम्हाला काहीतरी प्रेक्षकांना नवीन नवीन छान छान बघायला मिळणार आहे, नो डाऊट. आणि thank you so much, Filmy गप्पाच्या प्रेक्षकांना तू भरपूर छान वेळ दिलेला आहेस. Thank you so much. Thank you.